अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा माजी आमदार शरद सोनवणे यांच्या संकल्पनेतून पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील गोद्रे गावात जगातील सर्वात उंच शिवछत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा उभा होत आहे. छत्रपती शिवरायांचा समुद्र सपाटीपासूनचा जगातील सर्वात उंच पुतळा शिवजन्मभूमीच्या परिसरात उभारला जात असताना आज सकाळी आळेफाटा येथून पुतळ्याच्या पाद्य प्रतिकृतीची मिरवणूक नारायणगाव मार्गे किल्ले शिवनेरी गडाकडे रवाना झाली. यावेळी नारायणगावात या पाद्य पुतळ्याचे फुलांच्या वर्षाव करत पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये डीजेच्या तालावर जेसीबीवरून वर्षाव करत उत्साहात व जोशपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी नारायणगावचे विद्यमान उपसरपंच योगेश पाटे तसेच शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख माऊली खंडागळे, माजी उपसरपंच संतोष वाजगे यांनी नारायणगावात स्वागत केले. यावेळी विकास तोडकरी, आनंद रासकर, संतोष घोटणे, दर्शन फुलपगार, पिंटू तथा सचिन वाळुंज, प्रदीप देवकर, सुशांत दरेकर, प्रदीप चाळक, मयूर पवार, सीमाताई शरद सोनवणे, सरपंच मेघा काकडे, दिगंबर घोडेकर, गणेश गुंजाळ, जीवन शिंदे, अविनाश कर्डिले, नारायणगाव ग्रामपंचायतचे सदस्य तसेच आळेफाटा येथे विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, प्रसन्ना डोके, सर्वच पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान नारायणगाववरून ही मिरवणूक ओझर ओतूर मार्गे किल्ले शिवनेरीकडे रवाना झाली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.